छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद. एकनाथ शिंदे साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एकनाथ शिंदे साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
श्रीकांत शिंदे साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
महाराष्ट्राचे लाडके नेतृत्व बाळासाहेब किसवे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
बंद होता हॅलो.
याला चालू केला.
नाही, बंद आहे.
कुठला माईक चालू द्या ना. दुसरं दिलता का तुमच्या हातात?
हा, हे चालू झाला.
चालू आहे ना? नाही.
Hello hello hello.
आवाज कमी, आवाज वाढवा, आवाज वाढवा.
यानंतर आपले नेते माननीय बाळासाहेब किसवे साहेब यांचा सत्कार करण्यात येईल. मी संजय कोसळकर यांना सत्कार करण्यासाठी पाचारण करतो.
माईकमुळं हे होतं.
साहेबांना विनंती करतो सत्कार स्वीकारावा.
आणि आता ते कोपऱ्यात. ते माझ्या अमोलजीच्या हातात ते चालू होते.
बंद करा. हा, हे चालू बघा, हे चालू.
साहेबांना विनंती करतो सत्कार स्वीकारावा. यानंतर महाराष्ट्र राज्याचे समन्वयक मारुती जानकर साहेबांना विनंती करतो. कपिल लोढे मारुती जानकर यांचा सत्कार करतील.
ठाणे जिल्हा अध्यक्ष असं पूर्ण उल्लेख करा, सगळ्यांना माहीत होईल ना.
ठाणे जिल्हा अध्यक्ष ग्रामीण कपिल लोढे यांचा सत्कार.
वाघासारखा कपिल आहे. ठाण्याचा जिल्हाध्यक्ष दिघे साहेब, एकनाथ शिंदे साहेब ठाण्याचे जिल्हा प्रमुख होते शिवसेनेचे, त्या ठाण्याचं त्यांनी काम केलं.
सॉरी. यानंतर महाराष्ट्र राज्य समन्वयक मारनर साहेब यांचा सत्कार
मारनर, विठ्ठल भाऊ मारनर.
सुयश करचे सोलापूर जिल्हाध्यक्ष करतील.
पुढून ये, पुढून मागून नाही, पुढून येणार, पाठीमागून नाही जायचं, पुढून यायचं सत्कार करायचा.
यानंतर यानंतर प्राध्यापक राजेंद्र लाड यांचा सत्कार मी स्वतः करेल.
प्राध्यापक राजेंद्र लाड.
होईल प्रस्तावना जानकर साहेब.
लाड सर, तुम्ही बोला. आपल्याला सीबीए वगैरे सगळ्या प्रक्रिया पूर्ण करायच्या. लाड सर आपल्याला या सगळ्या तुमच्या बैठकीचं सगळं काय
आपल्या पक्षाचे सर्वोच्च नेते माननीय संजयजी मोरे साहेब आणि तुम्हाला सर्वांचं प्रेरणास्थान, तुम्हा आम्हा सर्वांना या शिवसेनेच्या छताखाली घेऊन येणारे ओबीसी विजयंतीचे प्रदेश अध्यक्ष तथा अहिल्यादेवी शेळी मेंढी पालन महामंडळाचे उपाध्यक्ष राज्यमंत्री दर्जा माननीय बाळासाहेबजी किसवे साहेब, या मंचावर उपस्थित राज्य समन्वयक डॉक्टर महादेवजी जानकर साहेब, मारुती जानकर साहेब आणि विठ्ठल भाऊ महानवर आणि महाराष्ट्रातून आलेले सर्व ओबीसी व्हीजेएनटीचे जिल्हा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख. मी जाणीवपूर्वक हा शब्द उल्लेख करतो की सन्माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांना आपण शिवसेना प्रमुख असं म्हणतो. आपल्याही पक्षाची ती पद्धत आहे की आपल्याकडं तालुका प्रमुख, जिल्हा प्रमुख, जिल्हा अध्यक्ष किंवा उपजिल्हाध्यक्ष असं म्हटलं जात नाही. तालुका प्रमुख म्हटलं जातं, उपजिल्हा प्रमुख म्हटलं जातं, जिल्हा प्रमुख म्हटलं जातं. प्रमुख हा शब्द आपल्याकडे असतो. म्हणून आपल्या ओबीसी व्हीजेएनटीचे प्रमुख माननीय बाळासाहेब किसवे साहेब यांच्यासाठी आपण सर्वप्रथम जोरदार टाळ्या वाजवा. माननीय शिंदे साहेबांनी शिवसेनेच्या माध्यमातून जो नारा दिला की घराघरात शिवसेना आणि प्रत्येक गावात शाखा, हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून तळागाळातल्या शोषित वंचित सत्तेच्या मुख्य प्रवाहापासून दूर असणाऱ्या ओबीसी व्हीजेएनटी समुदायातील 18 पगड जातीतील तरुणांना, समाजासाठी काम करणाऱ्या लोकांना काम करण्याची संधी भेटावी, काम करण्यासाठी जबाबदारी भेटावी आणि पक्षाचा अभय भेटावं, हा हेतू डोळ्यासमोर ठेवून किसवे साहेबांची निवड केली. या निवडीनंतर किसवे साहेब बसून राहिले नाही.
2024च्या विधानसभा निवडणुकीत जी म्हणून जबाबदारी दिली ती जबाबदारी समर्थपणे पार पाडत अगदी गाव खेड्यावर, तांड्यावर, वाड्यावर, वस्तीवर त्यांनी सभा घेतली. बऱ्याच ठिकाणी मोठमोठ्या सभांचं आयोजन झालं, बऱ्याच ठिकाणी छोट्या कॉर्नर बैठका सुद्धा झाल्या, परंतु मोठी सभा आहे म्हणून फार भारी बोलले आणि छोटी सभा आहे म्हणून दुर्लक्ष केलं असं नाही, तर प्रत्येक ठिकाणी अगदी लग्न मंडपात जाऊन सुद्धा पक्षाचा प्रचार प्रसार केलेला आहे. त्याचा अनुभव माझ्यासमोर शरद राठोड आहे माझ्या गावातला. शरदजी हे बरोबर उदाहरण आहे. आपल्याला असं वाटतं छोटंसं पद भेटलं म्हणजे बिलकुल चांगली खुर्ची भेटावं, चांगला मान सन्मान भेटावं, पण असं नाही. आपण सर्व शिवसैनिक आहोत हे आधी गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. आणि हे लक्षात ठेवूनच मी एक विनंती केली साहेबांना की आपण जिल्हाभरात जे आपले पक्षाचे पदाधिकारी निवडू, पक्षाचे जे समन्वयक निवडू, यांच्यासाठी एक आपण 2 दिवसाचं किंवा 3 दिवसाचं शिबिर आयोजन करू. या शिबिरामध्ये आपल्या पक्षाला एक शिस्त लागेल. माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्याला या पक्षाची उत्कृष्ट बांधणी करता येईल. आपण शिवसेनेचं ब्रीद वाक्य आहे साहेब, जात गोत्र धर्म आमचा शिवसेना. आपल्या पक्षात अशी कुठलीही प्रथा नव्हती, परंतु काळाची गरज आणि पक्षाचा विस्तार हा लक्षात घेऊन आपल्याला प्रत्येक घटकाला सामावून घेणं गरजेचं आहे. प्रत्येक घटकाला हे वाटावं की हा पक्ष आपला आहे, हे पक्ष नेतृत्व आपलं आहे, किसवे साहेब आपले आहे, शिंदे साहेब आपले आहे आणि मला या पक्षात काम करण्याची संधी मिळाली, मला थोडे अधिकार मिळाले. ते अधिकार आपण आपल्या शोषित वंचित समाजाच्या हितासाठी, त्यांच्या उद्धारासाठी, त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी माननीय बाळासाहेबांच्या पाठीमागे उभे करणं. बाळासाहेब मोठ्या ताकदीनं शिंदे साहेबांच्या पाठीमागे उभा राहतील आणि आपल्या माध्यमातून अखंड महाराष्ट्र हा माननीय शिंदे साहेबांच्या पाठीमागे उभा राहील. मी फार बोलणार नाही, फार वेळ घेणार नाही, परंतु साहेबांनी ज्याप्रमाणे आल्याबरोबर सांगितलं की इथून पुढे एक गोष्ट, एक शिस्त नेहमीच आपण लक्षात ठेवली पाहिजे की सन्माननीय आपल्या नेत्यांचा, आपल्यापेक्षा मोठ्या पदाधिकाऱ्यांचा मान सन्मान करणं आपलं काम आहे. तालुका प्रमुखांना जिल्हा प्रमुखाला खुर्ची दिली पाहिजे, जिल्हा प्रमुखाला त्याहून वरचे त्यांच्या कुणी समन्वयक असतील त्यांना दिली पाहिजे आणि आम्ही समन्वयक म्हणून किंवा आम्ही काही कार्यकर्ते म्हणून साहेबांचा सन्मान केला पाहिजे. साहेब निश्चितच शिंदे साहेबांचा सन्मान करतील. सेम त्याच पद्धतीने खाली शिवसैनिकही तालुका प्रमुख, विभाग प्रमुख, शाखा प्रमुखांचा आदर करतील. ही टेक रिस्पेक्ट, गिव्ह रिस्पेक्ट ही सवय आपल्यात बिंबवली जाईल. आपण ते मोठ्या मनानं, जर आपल्यापेक्षा कोणी सिनियर व्यक्ती आले असेल तर आपण मोठ्या मनानं खुर्ची उठून उभा राहून म्हटलं पाहिजे, साहेब तुम्ही इथं बसा. कारण होऊ शकतं की मी मागच्या कडेला बसायचो, संधी दिली साहेबांनी इथं बसायची, मला आता म्हटलं साहेब माग बसा तर मी माग बसेल. ही शिस्त, मी हे काय तुम्हाला तुमचे कान टोचत नाही, पण हा जो आपल्या ओव्हरऑल आपल्या याच्यातून आपल्या लक्षात आलं, नाही ते मी नोंदवत आहे. हेच आपल्याला घेऊन जाऊन येणारा कार्यक्रम हा चांगल्या पद्धतीने करायचा आहे. मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्या काही मार्गदर्शन सूचना असतील, या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला पुन्हा महाराष्ट्रभर जसं जायचंय, काम करायचंय, त्या सूचना, त्या संबंधीचे काही आदेश असतील तर आपले साहेब देतीलच. पण मी एक ह्या मनोगताच्या शेवटी एवढंच बोलत जाताना की आपण येणाऱ्या काळात जिल्हा प्रमुखापासून तर शाखा प्रमुखापर्यंत आणि शाखा प्रमुखापासून तर घराघरातल्या शिवसैनिकापर्यंत ओबीसी व्हीजेएनटीच्या समुदायाला शिवसेनेच्या मुख्य प्रवाहात आणण्याचं काम आणि आणण्याची शपथ आपण या मंचावरून घ्यायची आहे. धन्यवाद. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपला आभारी आहे.
यानंतर विठ्ठल भाऊ मारनर. यानंतर विठ्ठल भाऊ मारनर हे ते सांगतील साहेबांकडनं आपल्या किती मोठा न्याय, आपल्या विजयंतीतला एक घटक जो असलेला ठेलारी समाज आहे. ठेलारी समाज हा सेटलमेंट म्हणजे स्वातंत्र्याच्या नंतर हा भटकाईमुक्त अत्यंत आनंदी होता. म्हणजे शिवकाल आणि शिवकालांच्या नंतर जो भटक्यांचा जो विषय होता, तेच त्याचे व्यवसाय, परंपरा याच्यामध्ये तो सुखी समाधानी होता. परंतु स्वातंत्र्यानंतर कसा दुःखी झाला, कसा वाऱ्यावर आला, त्याच पद्धतीने पोटशाखा. परंतु ठेलारी समाज आणि आहिर या विशेषतः धुळे, नंदुरबार, जळगाव या खानदेशात असणाऱ्या या भटक्या विमुक्तामधली एक जात, त्या ठेलारी समाजाचं प्रतिनिधित्व करणारे ठेलारी समाजाचे मोठे नेते आदरणीय विठ्ठल भाऊ आज शिवसेनेचे राज्य समन्वयक आहेत आपल्या व्हीजेएनटी ओबीसीचे. त्या ठेलारी समाजाचा प्रश्न आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी गेल्या 70 वर्षात लोंबकळत होता, तो प्रश्न आदरणीय आपल्या साहेबांनी कसा सोडवला, बाकी सगळं भाऊनी व्यवस्थित सांगतील. भाऊचा मोठा अनुभव आहे. आदरणीय विठ्ठल भाऊ मारनर, राज्य समन्वयक, शिवसेना ओबीसी व्हीजेएनटी, महाराष्ट्र राज्य.
पुण्यश्लोक लोकमाता अहिल्यादेवी होळकर, आपल्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, माननीय बाळासाहेब, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, त्याच्यानंतर आजचे आपले मुख्य नेते, शिवसेनेचे मुख्य नेते, माजी मुख्यमंत्री, आत्ताचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजीभाई शिंदे आणि आपल्याला ज्यांनी या छताखाली एकत्र केलं ते असे आपले सगळ्यांचे नेते, ओबीसी आणि भटक्या विमुक्तांचे प्रदेश अध्यक्ष तसेच शेळी मेंढी विकास महामंडळ अहिल्याबाई होळकर यांचे उपाध्यक्ष म्हणजे राज्यमंत्री दर्जाचे बाळासाहेब किसवे सर, या ठिकाणी आत्ताच ज्यांचं मनोगत झालं ते आदरणीय लाडसाहेब, त्याच्यानंतर जानकर साहेब आणि इथं उपस्थित सगळे, मी खरं म्हणजे या बाबतीत खरंच नवा आहे, फार कमी चेहरे ओळखतो. जिल्ह्यातून सगळे जिल्हाध्यक्ष, तालुकाध्यक्ष, म्हणजे ही तुम्ही तिथं जर बसलो ना, आम्ही इथं बसलो म्हणजे आम्ही मोठे नाही, आमच्यापेक्षा तुम्ही खूप ताकदीने मोठे आहात, हे प्रामाणिकपणे मान्य केलं पाहिजे. असे सगळे जण माझ्याबरोबर खास करून आलेले माननीय.